पालेभाज्यांमध्ये एक मुख्य घटक असतो तो म्हणजे सेल्युलोज. सेल्युलोज असल्यामुळे पालेभाज्या हे 1 किंवा 2 दिवसातच खराब होऊ लागतात. फक्त विटॅमिन्स आहेत म्हणून पालेभाज्या खाणे खूप चुकीचं आहे. त्याऐवजी पालेभाज्या खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर काय परिणाम होतात हे पाहणे जास्त आवश्यक ठरते. पोट साफ होते म्हणून बरेच जण पालेभाज्या रोज सेवन करतात. पोट साफ होण्यासाठी मुख्य कारण असतो तो म्हणजे पालेभाज्यांमध्ये असलेला सेल्युलोज. सेल्युलोज हे आपले आतडे पचवू शकत नाहीत आणि त्याचं रूपांतर फायबरमध्ये होतं आणि पोट साफ व्हायला लागतं. पण जर पालेभाज्या नियमित सेवन केले, रोज सेवन केले तर काही दिवसानंतर आपले आतडेसुद्धा थकतात, ते सुद्धा सेल्युलोजचं रूपांतर फायबरमध्ये करू शकत नाही आणि तो सेल्युलोज तसाच पडून राहायला सुरुवात होते. हा सेल्युलोज तसाच पडून राहिला तर त्याचं रूपांतर गॅसेसमध्ये होतो, तो सडतो, कृमी निर्माण होतात आणि पचन डिस्टर्ब होते. हे पचन डिस्टर्ब झाल्यामुळे अपानवायू विकृत होतो, म्हणून पोट साफ होत नाही. ज्या पालेभाज्या आपण पोट साफ होण्यासाठी घेत होतो त्याच पालेभाज्या नियमित सेवन केल्यानंतर आपला अपानवायू विकृत करतो, त्याचबरोबर पोट साफ व्यवस्थित होत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या डोळ्यांवर होतो, डोळे कमजोर होतात. म्हणून पालेभाज्या हे अचक्षुष्य सांगितलेले आहेत. म्हणून आयुर्वेदानुसार अतिसर्वत्र वर्जयेत हे नियम नेहमीच लक्षात ठेवणे गरजेचं आहे. कधीतरी पालेभाज्यांचं सेवन केलं तर ते हितकर ठरते, पण नेहमीच पालेभाज्यांचं सेवन करणे हे चुकीचं आहे. त्याऐवजी आयुर्वेदानुसार षड्रसात्मक आहार घ्यायला सांगितलेला आहे, ज्यामुळे तुमचं प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स या सगळ्यांची पूर्तता होते. धन्यवाद.